ताज्या आणि महत्त्वपूर्ण बातम्या पाहण्यासाठी Loksatyavani News चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवर क्लिक करा. नमस्कार, मी मंजिरी. आपण पाहत आहात Loksatyavani News channel. लोकांची सत्य कहाणी कथन करणारी वृत्तवाहिनी म्हणजे लोकसत्यवाणी.
महाराष्ट्र राज्यपालांच्या हस्ते ज्येष्ठ समाजसेवक राजेंद्र कांबळे यांना विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्काराने सन्मानित. मुंबईतील सध्या भांडूप येथील सामाजिक कार्यकर्ते श्री राजेंद्र ज्ञानदेव कांबळे, प्रभादेवी कामगार कल्याण मंडळ मुंबई या ठिकाणी माननीय राज्यपाल महाराष्ट्र राज्य माननीय श्री सी पी राधाकृष्णन, राज्यमंत्री कामगार महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट आकाश फुंडकर, राज्यमंत्री वित्त नियोजन कृषी मदत व पुनर्वसन विधी व न्याय कामगार ॲडव्होकेट आशिष जयस्वाल, प्रधान सचिव कामगार उद्योग ऊर्जा कामगार व खणी कर्म विभाग I A Kundan, भारतीय प्रदेश सेना यांच्या शुभहस्ते मानचिन्ह, प्रमाणपत्र, पुस्तक, शाल, फेटा आणि रोख रक्कम पंचवीस हजार देऊन मोठ्या थाटामाटात राजेंद्र कांबळे यांना विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार देऊन सन्मान करण्यात आला. यावेळी माननीय तुकाराम मुंढे, विकास आयुक्त माननीय डॉक्टर एच पी, कामगार आयुक्त कल्याण माननीय श्री रविराज येळवे, संजय थोरात, ज्येष्ठ पत्रकार प्रभाकर कांबळे, राजकुमार कांबळे, अरुण कांबळे, आशिष कांबळे, नितीन खरात, शारदा शिरसाट यांनी निवडीबद्दल राजेंद्र कांबळे यांचे अभिनंदन आणि कौतुक केले. प्रत्येक वेळेस साथ देणारी म्हणजे पत्नी आणि मुलगी सौ शुभांगी कांबळे व मुलगी साक्षी कांबळे यांनी मोलाचे सहकार्य व साथ दिल्यामुळे मी यशस्वी झालो हे त्यांनी मान्य केले. राजेंद्र कांबळे हे सामाजिक, शैक्षणिक, कला, क्रीडा, सांस्कृतिक सर्व ठिकाणी सहभागी असल्याने त्यांना अष्टपैलू ठरवण्यात आले. त्यांच्या कार्याची दखल घेत कामगार मंत्री महाराष्ट्र राज्य ॲडव्होकेट आकाश फुंडकर यांनी पुढील कार्यास शुभेच्छा दिल्यात. कांबळे यांना विश्वकर्मा गुणवंत कामगार पुरस्कार देऊन सन्मानित करण्यात आल्याबद्दल सर्वत्र त्यांचे अभिनंदन आणि कौतुक होत आहे. राष्ट्रगीताने कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.
वीस जानेवारी एकोणीसशे अनेक सामाजिक उपक्रम राबवलेले आहेत. सुवर्णसुखाचा निर्झरू हा आत्मनिवेदनपर ललित ग्रंथ त्यांचा प्रकाशित झालेला आहे. यानंतरचे सत्कार मूर्ती आहेत राजेंद्र ज्ञानदेव कांबळे, सुरक्षा रक्षक, the Karad Urban Cooperative Bank, Karad, Narsinatha Street, Masjid Bandar, Mumbai. आस्थापनेत एक जून दोन हजार बारा पासून कार्यरत असून तेरा वर्ष त्यांची सेवा झाली आहे. सुरक्षा रक्षकाचं ते काम करतात. हे काम करत असताना अनेकांना त्यांनी मदत केली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग घेतला आहे.
राजेंद्र ज्ञानदेव कांबळे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते होतोय. यानंतरचे सत्कार मूर्ती आहे राजेंद्र ज्ञानदेव कांबळे, सुरक्षा रक्षक, The Karad Urban Cooperative Bank Karad, Narsinath Estate, Masjid Bandar, Mumbai. आस्थापनेत एक जून दोन हजार बारा पासून कार्यरत असून तेरा वर्ष त्यांची सेवा झाली आहे. सुरक्षा रक्षकाचं ते काम करतात. ते काम करत असताना अनेकांना त्यांनी मदत केली आहे. त्याचप्रमाणे त्यांनी सामाजिक उपक्रमामध्ये सहभाग घेतला आहे. राजेंद्र ज्ञानदेव कांबळे यांचा सत्कार मान्यवरांच्या हस्ते होतोय. यानंतरचे सत्कार मूर्ती.
निवेदिका हरिप्रिया दांडेकर, Loksatyavani News, Mumbai.